आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. मिरज म्हैसाळ रोड येथे उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला कर्नाटककडून येणाऱ्या बसने घासल्याने ट्रॉली झाली घरावर पलटी. सुदैवाने जीवितहानी नाही.
आज म्हैसाळ रोड चौगुलेमळा झोपडपट्टीच्या या भागामध्ये ऊसाचं वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली आणि त्याचबरोबर बस या दोघांचा मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे. या दोघांच्या वरटकीपणामुळं या ठिकाणी जे ट्रॉली आहे ती ऊसाची ट्रॉली पलटी होऊन या तीन झोपड्यावरती पूर्णतः या ऊसाचा लोड सगळा पडलेला आहे. नशिबानं चांगलं आहे की या ठिकाणी कोणी घरात त्या नव्हतं, नुकतेच घरातनं बाहेर पडले, ते मतदानासाठी ते गेले होते, त्यामुळं या ठिकाणी जीवितहानी वाचलेली आहे. पण मोठ्या प्रमाणात या तिन्ही झोपडपट्टीचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी जे कोणी आता मालक किंवा ड्रायव्हर पण पळून गेला, बसचा पण ड्रायव्हर इथं काय पळून गेलेला दिसतोय. संबंधित कोण मालक असेल त्यांना कव्हर करून आम्ही या ठिकाणी क्रेननं ते सगळं काढून या ठिकाणी पूर्व आता या एम एस सी बीचा डाम सुद्धा पूर्णपणे मोडलेला आहे, तुटलेला आहे पूर्णपणे. त्याची सुद्धा दुरुस्तीसाठी एम एस सी बीचे वायरमॅन आपण या ठिकाणी कॉलिंग केलेलं आहे, ते लोक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आता ताबडतोब या ठिकाणी क्रेननं ते उचलून घेऊन पूर्ववत वाहतूक करावी, पोलीस खात्याला सुद्धा याच्या पद्धतीने सूचना देण्यात आलेली आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.